उजनी ते Solapur दुहेरी पाईपलाईनचे पाणी पाकणी येथे आल्यानंतर महापालिकेचे आयुक्त डॉ.सचिन ओम्बासे यांनी पाहणी केली. यावेळी स्मार्ट सिटीचे मुख्य तांत्रिक अधिकारी तथा कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, जीवन प्राधिकरण विभागाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, श्री हरीश व नदाफ मक्तेदार कंपनीचे प्रकल्प अधिकारी अरुण पाटील यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.
आपल्या 170 MLDची जी नवीन पाईपलाईनचं काम सुरू होतं समांतर जलवाहिनीचं, आज टेस्टिंग याची सुरू आहे. तर आज उजनीपासून तर जे जवळजवळ एक 80 किलोमीटरचं अंतर आहे आपल्या पाकणीचं, या ठिकाणी पाकणीचं जे आपलं जलशुद्धीकरण केंद्र आहे या ठिकाणी पाणी आलेलं आहे. आणि पुढचं साधारणतः अजून एक 15 दिवस आपलं जे सोरेगावचं वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी त्याला एक 10 ते 15 दिवस लागते. आणि त्यानंतर साधारणतः एक 1.5 ते 2 महिन्यामध्ये पूर्ण टेस्टिंगची प्रक्रिया पार पडल्यानंतर आपल्याला रेग्युलरली पाणी आपल्याला नवीन जलवाहिनीतून कनेक्ट करण्यात येणार आहे. आता सध्या जे आमची जी पोचमपाड कंपनी होती, आमच्या त्याचबरोबर NGPचं जे पूर्ण टीम होती, याच्यामध्ये सुपरविजन त्यांचं होतं आणि आमची पाणी पुरवठा विभागाची पण पूर्ण टीम, त्यांचं मी अभिनंदन करतो. अतिशय म्हणजे कुठल्याही निर्विघ्नपणे पाणी या ठिकाणी पोहोचलेलं आहे. कुठल्याही मेजर दुरुस्ती किंवा तुटफूट या टेस्टिंगमध्ये झालेली नाही आहे. तर पूर्ण व्यवस्थित चेकिंग झाल्यानंतर साधारणतः एक महिना दीड महिन्यामध्ये ती पूर्ण लाईन आपल्याला पूर्ण क्षमतेनं आपल्याला वापरात येईल. धन्यवाद.